निळे प्रतीक बहुउद्देशीय सेवाभावी संस्थातर्फे महाकवी वामनदादा कर्डक व शिक्षण महर्षी माधवराव बोरडे जयंतीनिमित्त राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा व वामनदादा क्रांतिगीत महोत्सव 2025 मोठ्या उत्साहात साजरा.
धन्यवाद सांगायचं आहे. तर मग गाणं आता आलं आमच्या.
दिसे दुरुनी चौबाजूनी, अहो चौबाजूनी दिसे.
आज निळे प्रतीक ह्या वर्तमानपत्रातून जो प्रकाश साळवे करत आहे प्रयत्न, त्या कार्यक्रमाला आदर्श गायिका महाराष्ट्रातील नव्हे पूर्ण भारतातील सुषमादेवी यांचा सत्कार करण्याचा मला सौभाग्य मिळालं. त्याबद्दल मी निळे प्रतीक संस्थांचं आभार व्यक्त करतो. मला एका गोष्टीची खंत वाटते की इतके गुणवान कलाकार आपल्याकडे असताना शासनाकडे यांची बाजू व्यवस्थित मांडल्या न गेल्यामुळे ते आज अनेक पुरस्कारापासून वंचित राहिले. तर आपण शासनकर्ती जमात या नात्याने आपण त्यांना काय देता येईल याचा एक प्रयत्न मी करतो आणि शासनाला मी विनंती करतो की बहुजन समाजातील ज्या उपेक्षित महिला आहेत, ज्या खरोखर गुणवान आहेत, त्यांचा सत्कार करावा, त्यांना पुरस्कार द्यावा, अशी मी शासनाला या ठिकाणी विनंती करतो. आणि आपण सगळ्यांनी मला या कार्यक्रमाला बोलवलं, बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभारी आहे. एक मी वामनदादा तर मी आठवीला असतानापासून आंबेडकर कॉलेजमध्ये वामनदादांचे कार्यक्रम व्हायचे. मी 12वी मिलिंद सायन्सचा विद्यार्थी आहे आणि पाचवी ते मिलिंद हायस्कूलचा विद्यार्थी आहे. 1984ला मी महाराष्ट्रामध्ये मागासवर्गामध्ये द्वितीय आलो होतो आणि मी मिलिंद कॉलेजचा पहिला विद्यार्थी होतो. त्यावेळेस एम एन शिंदे होते प्राचार्य, त्यावेळेसचा विद्यार्थी. वैद्यकीय महाविद्यालय माझं शिक्षण घाटीत झालं, जेजेहून MD केलं मी आणि आज पूर्ण 8 जिल्ह्याचा मराठवाड्याचा प्रमुख आहे. मी कामगारांना जो काय न्याय देता येईल त्यासाठी मी भरीव प्रयत्न करणार आहे. मराठवाड्याच्या आठही जिल्ह्याला कशी कशी ESIच्या सुविधा, खरं कामगारांना काय सुविधा भेटतात, त्यांना त्यांची जाणीव करून द्यासाठी मी प्रयत्नशील आहे. आजही सकाळी आमच्याकडे ICUचं उद्घाटन झालं ESI हॉस्पिटलमध्ये, त्या संजय केनेकर साहेब आले होते. त्यांना मी सांगितलं की आपल्याला काही मराठवाड्याचा, आपण इथले नागरिक म्हणून आपल्याला मराठवाड्यासाठी भरीव कार्य करायचं आहे, त्यामुळे आपण संगनमताने एकत्र होऊन करू आणि खरा न्याय मिळवून देऊ.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव डॉक्टर आनंद सुधाकरराव इंगळे.
15 ऑगस्ट आज स्वातंत्र्य दिन. या दिवशीच्या मी सर्वांना शुभेच्छा देतो.
15 ऑगस्टच्या दिवशी वामनदादा कर्डक या महाकवीचा जन्म झाला. आमच्यासाठी ते महाकवी आहेत, कारण त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचे विचार गाण्यांच्या माध्यमातून, कविताच्या माध्यमातून सर्व देशभर आणि स्पेशली महाराष्ट्रभर आमच्या पोहोचवलेले आहेत. त्यांनी जी जनजागृती केली, त्यांच्या ह्या जन्मदिनी हा जो रतनकुमार सारळे यांनी कार्यक्रम ठेवला, खरं म्हणजे त्यांना त्यांच्या ज्या उपकाराची परतफेड या रूपानं ते करत आहेत. वामनदादा कर्डक यांनी जी गाणी गायलेली आहेत, जसे की उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे, खरोखरच हे अत्यंत म्हणजे त्यांनी एक सत्य परिस्थिती त्यांनी त्यांच्या काळातून मांडलेली आहे आणि त्यांच्या विचाराचे लोक तयार करण्यासाठी म्हणून आणि त्यांच्या विचाराचा, बाबासाहेबांच्या विचारांचा जागर त्यांनी महाराष्ट्रभर केला. त्यांना विसरून आंबेडकरी चळवळ ही काही कधीच यशस्वी होणार नाही. त्यामुळे त्यांच्या विचाराचा जागर व्हावा, त्यांच्या विचाराची उजळणी व्हावी यासाठी हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे आणि हा अत्यंत उल्लेखनीय कार्यक्रम आहे. अशा कार्यक्रमांना सर्व आंबेडकरी जनतेने हजेरी लावणे, मदत करणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे आणि असे कार्यक्रम घडवून आणणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे.